एका भांड्यामध्ये मी गरम पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक कप सोयाबीन भिजत ठेवलेले अर्धा तास. त्यानंतर त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे, पिळून घ्यायचे. मिरची, आलं आणि कढीपत्ता घातलेला आहे आणि ह्याला बारीक वाटून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण आपल्या आवडीच्या भाज्या घालणार आहोत. तर मी कांदा घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे, सिमला मिरची घेतलेली आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे, दोन चमचे बेसन, दोन चमचे ज्वारीचं पीठ, दोन चमचे तांदळाचं पीठ आणि दोन चमचे गव्हाचं पीठ मी यामध्ये घातलेलं आहे. हिंग घातलेला आहे चिमूटभर, धणा पावडर एक चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, हळद पाव चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, पाव चमचा ओवा आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. सर्व एकत्र केलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून हा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता मी इथे केळीचं पान घेतलेलं आहे आणि त्यावर हा एक गोळा घेतलेला आहे आणि ह्याला चांगलं थापून घेतलेलं आहे. मस्त असं थालिपीठ तयार केलेलं आहे. केळीच्या पानाऐवजी तुम्ही बटर पेपर वापरू शकता. आता मध्यम आचेवर हे थालिपीठ जे आहे ते आपल्याला मस्त असं शेकून घ्यायचं आहे आणि लोणच्यासोबत किंवा दहीसोबत तुम्ही ह्याला खाऊ शकता.